चित्रपटाच्या ऑडिशनसाठी आलेल्या एकोणीस वर्षीय तरुणीचा दिग्दर्शकानेच विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार काळेवाडी येथे रविवारी सहा ऑगस्टला घडला. अप्पा पवार असे आरोपीचे नाव असून त्याला अद्याप अटक करण्यात आलेली नाही. संबंधित तरुणी पुण्यामध्ये शिकत असून तिला व्हॉट्सअपवरून काळेवाडी तापकीर चौक येथे चित्रपटाची ऑडिशन असल्याचे समजले. त्या माहितीवरून तिने संपर्क केला असता आजची ऑडिशन रद्द झाली असून तू उद्या ये असा एस एम एस पाठवण्यात आला. त्यानुसार संबंधित मुलगी सहा ऑगस्ट रोजी ऑडिशनला आली असता दिग्दर्शकाने तिच्याकडे शारीरिक संबंधाची मागणी केली. तसेच तिला इतर चित्रपटात काम देतो असे आमिषही दाखवले. या प्रकरणी मुलीने वाकड पोलीस ठाण्यात अप्पा पवार यांच्याविरुद्ध विनयभंगाची तक्रार दिली असून वाकड पोलीस अधिक तपास करीत आहेत.